हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणीला. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणीचं? तर भाऊ बहिणीनं गेलो होतो दवाखान्यात आवे आणि मी आणि मायरू. तशी तर सकाळी तुम्हाला सांगते पिंकीची आजी आणि राजू हे आली होती बरं का, आंघोळीसाठी आली होती पिंकीची आजी. आता दवाखान्यात कसं आहे
असा राग येतो का नाही?
काय रे, काय करतोय?
काय नाही.
आव्या मेहुणीवाणी चेष्टा करतो आईची.
नाकात बोट घालतोय, तोंडाला माझ्या असा करतोय.
बाई.
अगं नक्की दाखवा, कसं येतंय.
आव्याचं पण भावा बहिणीने इलेक्शनला नाव आलंय मतदानला. पण आता माझं काय झालंय, तुमच्या दाजीने मस्त 2-3 बऱ्या दिलं होतं, पण नावच येईना झालंय बाया. काय झालंय माझ्या नावाला तरी काय कळाना झालंय, काहीच कळायचंच मार्गच नाही बाया. इंदापुराला गेलो, मैदाळे गर्दी बाया. आज शेवटची सभा होती है ना रावड्या? शेवटची सभा काय बाया मुंगीवाणी गर्दी, काय ती गाड्यान काय ती ही नोके गाढवाच्या शेपटासारखी केस एक झाले ती माझी.
माझे तर केसच वाढाना, तर उलटी निघायच लागल्या. काय औषध असलं तर सांगा मला.
गेलो. तशी तर मी रोजच जाते बरं का दवाखान्यात डब्बा घेऊन हे करून. हो त्याचा काय विषय नाही. हो तुम्हाला सांगते आज बनवला पिंकीच्या आजीने नाही ना मिळून मिसळून डबा बनवला बरं का दिला. दवाखान्यात गेलती मी, दवाखान्यातच खाल्लं 4-2 घास बरं का तिथं. तुम्हाला सांगते गेली पण लेकराला बघून मैदाळ माझा तुम्हाला सांगते वाईट वाटलं भावा बहिण. काय झालं जलामला तवा त्याचा जन्म झालता का नाही तवा तुम्हाला सांगते जलामल्यावर एक तास दीड तासात तुम्हाला सांगते मांडीत इंजेक्शन दिली 2. ते देतात ना मांडीची इंजेक्शन कशाची तरी. परत तुम्हाला सांगते त्या दुसऱ्या दिवशी दिलं, त्याच्या दंडात इंजेक्शन दिलं. ते ह्याचं देवीचं इंजेक्शन असतं म्हणतात.
लस.
मला दिलं ते का नाही का तुलाच?
मग का बिगर लशीचे आहे होय?
मग माझ्या दंडात कशी काय देवी बिवी नाही काय?
इथं करतात, इथं ते उठलं नसेल.
हे तर नाही हो, माझ्या हित आहे पोटात,
तिथं नाही, इथं करतात.
पण माझ्या हित कसं काय आहे मग?
इथं करतात.
माझं हित नाही, हित नाही, कुठंच नाही.
इथं दिलत पण तुला फोन झाला.
नाही काय आलं मग माझं दिल तर तू खरं, पण
मी कशाला दिलंय? सिस्टरने दिलं असेल.
अगं ती सिस्टरनीनच ग, पण तू आई होती ना, धरला विरला असशील ना.
मग ते उठलं नाही, त्याला काय करायचं?
कुठं गेलं?
इथं देतात इथं म्हणतात.
मी खरं कवा धरणार जेव्हा तुम्हाला सांगते माझ्या अंगावर दिसेल तर, माझ्या अंगावर तर काहीच नाही.
आता देव, आता देव.
आ आता ना ग बाई, आता माहिती त्या दवाखान्यात नको पुळका झाली मी, नको नको वाटायला लागलंय मला.
मी म्हणेन असं म्हणते की मी अंगा उठल्यावरती खरं धरेन तर म्हणेन आता द्या तिला दिसू दे.
सांगा मग बघितलं का भावा बहिणींना? म्हणजे याचा अर्थ हे नाही इंजेक्शन मला दिलेलं नाही बहुतेक, मला असं वाटतंय.
पूनम ताईला तुम्हाला सांगते ठळठळीत दिसतं तिच्या.
तिच्यात पू झालता ढीगभर.
ठळठळीत.
पू होऊन त्याचा टोपला जातो.
होय ना?
म्हणून ते उठत.
फॅन चालू केला नाही तर तुम्हाला सांगते मैदाळा मच्छर चावत्यात या. आणि फॅन चालू केला तर काय भावा बहिणीला आवाज येत नाही फॅनचे ह्या ना व्हिडिओमध्ये. म्हणून तुम्हाला सांगते काय मोठ्यानं बोलावं लागतं. मोठ्यानं बोललं की परत काय म्हणतात योगीचा आवाज लय वाढला. कसं वागावं बाय. तर चला तुम्हाला सांगते आता <clears throat> कपडे ही मी आता दवाखान्यात सकाळी तशी मी धुवून गेली होती बाळाची बाळावती पिंकीची कपडे म्हणजे पिंकीचा गावन हे होता, बारक्या लेकराची बाळावती ही होती ती धुवून गेली. आता परत अजून दवाखान्यात तुम्हाला सांगते ही बारकी गोदडी पूनम ताईनं दिलेली, म्हणजे पूनम ताईनं आणलेली दिले, पूनम ताईनं आणली होती ना शिवून ती गोदडी, ती गोदडी आणि बाळावती काय त्या राजाचे कपडे हे असलेले. मात्र लय वैताग आला तुम्हाला सांगते दवाखान्यात आताच येऊन बसली मी, पण म्हणलं धुवून टाकावं.
राजूला दिलती ना भाकर परत.
<laughs>
परत दिलती.
काय की दवाखान्यात तर तुम्हाला सांगते मला बी ही प्रॉब्लेम. त्यात माझ्या आईनं तुम्हाला सांगते आईला म्हणलं कशाला धुवायचे कपडे, म्हणलं धुतले असते मी, म्हणलं टाकावं तर निर्माण टाकावं तर कोचरून म्हणलं तेव्हा. त्यात मायरे तुम्हाला सांगते मायरो अजिबात मला सोडत नाही, मायरे तशीच मागं लागून आली. त्यात गर्दी वायदळी गर्दी काय थोडी होती वय. <coughs> आता मला काय एवढी तुम्हाला सांगते डबल शीट. <coughs> त्यात काय झालंय भाऊ बहीण आता मस्त आवी माझ्या बरं आला होता आज, आवीन मी गेलो होतो. काय माझ्या भाऊ बहिणींचं म्हणणं होतं की आवी आलता गाडी घेऊन म्हणले आईला काय घेऊन जायला झालतं, आईनं पण तेवढंच बघितलं असतं बाळ तर बरोबर आहे तुमचं बी, पण काय झालं हे तुम्हाला माहिती नव्हतं. कारण की जायचं तर आपल्या दोन गाड्या घेऊन जायच्या होत्या, मी पण माझी गाडी घेऊन जायची होती, हे आले असती. पण त्यात विषय काय झाला भाऊ बहिणींनो, आवडायला बी होतं आज काम होतं, पण तुम्हाला सांगते जी त्याचा मिस्तर आहे त्या मिस्तराच्या नातेवाईकाचं होतं कोणाचं तरी लगीन, त्या लग्नाला ते गेला होता. आणि मग तुम्हाला सांगते आवेला आज सुट्टी, आवेला आज सुट्टी, तर मग <coughs> माझी गाडी झालेली आहे पंक्चर. हे कोण आता आव्याला पंक्चरलाच घेऊन लावायचंय मला. त्याला म्हणलं बघ बाबा किती खर्च येतो आणि किती नाही, त्यात पैसा पाण्याची तुटकळा झाला एकतर माझ्याकडं, त्यात खर्चच खर्च वाढतोय. मला काय सांगायचं आता गाडी पंक्चर झाल्यामुळं पंक्चर काढले तर तुम्हाला सांगते ती गाडी ही होई चलल, नाही पंक्चर काढल्यावर ती हाय अशीच राहील की. होय आहे पंक्चर नाही काढल्यावर गाडी म्हणलं <coughs> काढावीच लागणार, ते आव्यालाच लावायचं आता मला पंक्चर काढायला. तर तुम्हाला सांगते लेकराला घेतलं दोन ड्रेस बिगर कपड्याच आहे तसं मी बाळावत्या तरी तुम्हाला सांगते ती करते ती. पण आता एक नियम आहे, आता काय भाऊ बहिणीचं म्हणणं होतं की पाचवी पूजा पाचवी पूजा, पण आता दवाखान्यात कुठली पाचवी पूजा येते भाऊ बहीण. आता बऱ्याच सगळ्यांची शिजार झाले का त्यांचं कुणाचीच नाही पूजलेली पाचवी, डायरेक्ट 12 दिवस पूजायची, 12 दिवसात बी पुजतात ना, 12 दिवस पूजायची.
काय करायचं मग आता? इलाज नसल्यावर काय करायचं? तर पण तुम्हाला सांगते, थंडीला ह्याला मी नेली होती कपडं, पण आता हे जुनी जुनी पूर्वीची लोक, परत तुम्हाला सांगते ते बरोबर आहे, नवा कपडा बी नाही घालावा लेकराला, धुवून धावून घालावा. पण आता तिथं दवाखान्यात कुठं धुवायचा? मी आणली होती मग ते ड्रेस म्हणल्यावर तसंच तिथं राहिलं, दवाखान्यात ठेवलं. तर मग आता हे पिंकीची आजी ही काय म्हणली, म्हणजे पिंकीची आजी मला म्हणली की राहू द्या म्हणले, आपण 12 दिवस झालं पुजली ही का नाही मगच कपडे घालायचे. म्हणलं बरं तुमचे ह्यानं म्हणलं काय नाही. आपलं का भावा बहिणीनं परत कशाला म्हणायला की बाया चार लोक बघतात त्यांना मी कशाला वाटायला बाया लेकराला काय एवढं गार हे लागतं, हे करतं, ते कपडे सुद्धा घाला नाही ते, असं कशाला आपल्याला म्हणायला आहे का नाही? म्हणून आपलं जे काम होतं हे आपण करून. तुम्हाला सांगते, दोन ड्रेस घेतलं, हे केलं, घेऊन गेले दवाखान्यात. पण आता 12 दिवस झाल्याशिवाय घालायचंच नाही म्हणलं, आता काय करायचं भाऊ बहिणी, आपला बी नाही इलाज आहे. आपण आपलं जे आपलं काम होतं आपलं काम करत राहायचं, बरोबर आहे का नाही? त्यात मायरे तुम्हाला सांगते, मायरे तर घरी बसते का? अजिबात मायरे घरात नाही, मला काय सोडतच नाही मायरे. त्यात राजूला तुम्हाला सांगते काळजी, त्याला वाटतं की आता मी गाडीवर, आता मी नवीनच मी गाडी चालवते हो भावा बहिणींनो. मग एवढी मला आता म्हणजे शिकत शिकत शिकलेले आहे मी, पण एवढी ही नाही. आता तुम्हाला सांगते आईचं माझ्या आता काय माझ्या बहिणीचं म्हणणं आहे की डबल शीट येत नाही म्हणती, नवऱ्याला कशी घेऊन फिरती. आता तुम्हाला सांगते भावा बहिणीनं, माझा नवरा कसा पुरुषांसारखा बसतो. आता आई तुम्हाला सांगते लेडीसारखी बसते, लय भीती आवं ती गाडीवर बसायला. न्यायचं बी काय विषय नाही, पण तुम्हाला सांगते ती चांगला जरी ड्रायव्हर असला, त्या ड्रायव्हरच्या गाडीवर बसले तर तुम्हाला सांगते ही मुलकाची भीती, ती बी भीती आणि दुसऱ्याला बी भ्यास दाखवते. आणि तुम्हाला सांगते आजी तिला थंडी तापण ही आलेला आहे, सर्दी आणि खोकला, आणि तुम्हाला सांगते तिला येते चक्कर. कुठं त्यात कुठं ना वाढवून बसायचं, जाऊ द्या मरू दे म्हणलं, राहू दे, दगदग नको करू म्हणलं, बघू आता घरीच आल्यावर म्हणलं काय करायचं तर. होय.
घरी आल्यावर बघू आपण.
नाही तर कालच निघाले होते माझ्यावरती, म्हणते की जाऊ दे कुठं तिला इथे चक्कर काय लांब लांब जायचंय भावा बहिणीनं, 15-16 किलोमीटर आहे, 16-17 किलोमीटर इंदापूर इथनं असं आहे. त्यामुळे ती पण सुटर हे घालून बसते, तिला थंडी ताप सर्दी
थंड वाजून येते भावा बहिणीला मला काय दिवसात.
असं होतंय. त्यात तुम्हाला सांगते लेकराला टचाक दिसणं सोयबाया सोयबाय खूप असली ग. रक्त एवढं तुला सांगते एवढ्या दिवसाचं 5-6 दिवसाचं रक्त साचलेलं बघ बघाच काढून घेतलं.
काय
मग काय काय सांगायचं,
ते रक्त कशाला टाचत?
घ्यायचं ते काय टेस्ट असते त्यांच्या, करावे लागते, काय करायचं.
काय बी निघालंय आता.
बरं आता तिथं नाही तरी म्हणा येतंय का आपल्याला?
पहिलं काय सुद्धा नव्हतं ना.
आता हे भलं जाणं का तुला सांगते काय बी निघतं या, तर शरीर तंदुरुस्त, आई बापाचं रक्त बघते ती, परत तुला सांगते लेकरावांचं बघते ती, असं असतं या ना. असू दे, चला भावा बहीण आली मी आता सगळं दवाखान्यात ना बसली होती घडीवर.
म्हणलं बघावं आता काय आहे. मग त्यात तुम्हाला सांगते आज पिंकीचा होता किती 7वा दिवस शिजरचा. तर आता 7व्या दिवशी तुम्हाला सांगते शिजरचं टाकं तोडते ते. पण इथं काय तोडलं नाही तर इथं असा नियम आहे 9व्या दिवशी टाकं तोडायचं आणि जर टाकं जर सुकं निघालं तर तुम्हाला सांगते मग घरी सोडते ती. असं इथला नियम आहे. आता प्रत्येक दवाखान्यातला वेगळा वेगळा नियम, काय करायचं, ज्या त्या दवाखान्यात ज्या त्या नियमानुसार चालावं लागतंय की भावा बहिणींना. त्यात हो का इथं कुठे लावून ठेवली या. तरी मग अशी तुम्हाला सांगते घेऊन चालली होती पण काय गाडी नाही ही झाली, पंक्चर झाली ही गाडी. ही कोण आता ह्या आव्याला पंक्चर काढायला लावते चाक, त्यात हवा भरली सकाळी. मी म्हणलं बाय वाकडी तिकडे वाकडी तिकडे वाकडी तिकडे का ग बाया चालली म्हणलं गाडी ही. गाडी चालवते तर अशी वाकडी तिकडे वाकडी तिकडे चालली होती. म्हणलं काय झालं हिला काय जण, म्हणून आव्याच्या गाडीवर गेलतो आम्ही, मायरी मी आणि आव्या. चला असू द्या, आता लावते आवीला मी पंक्चर काढाय भाऊ बहिणींना.